या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, सोलापूर. प्रॉपरायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087.
अण्णांचे आणि आमचे कौटुंबिक संबंध अनेक वर्षाचे नाही, दशकांचे आहेत आणि आमच्या सगळ्यांच्याच वतीने, म्हणजे पवार कुटुंब, सुळे कुटुंब, पक्ष, आम्ही सगळ्यांच्या खरं कुटुंबाचाच एक भाग आहे. मी तमाम त्यांच्यावर प्रेम करणारे, हजारोने लाखो त्यांच्यावर प्रेम करणारे जे लोक आहेत त्यांच्या सगळ्यांच्या वतीने मी आदरांजली आणि श्रद्धांजली अर्पण करते. मला अजूनही विश्वास बसत नाही, तो फोटो बघून असं वाटतंय आता ते माझ्याकडे बघून हसतील. आणि एक अतिशय मनमिळाऊ स्वभाव, कामाला वाघ आणि एक कधीही आलं की एक उत्साह त्यांच्यावर असायचा. मला आठवतं आपण एका मंदिरात पण इथे गेलो होतो तेव्हा सकाळी दर्शन आठवतं मार्कंडेच्या, तेव्हा म्हणजे असे एक एक आठवणी, कितीतरी आठवणी अशा त्यांच्या आहेत. मी एवढंच म्हणेन की हा अतिशय अडचणीचा काळ त्यांच्या कुटुंबासाठी, संघटनेसाठी, सगळ्याच आमच्यासाठी आहे. त्यांना आदरांजली आणि मनापासून श्रद्धांजली अर्पण करते. आणि त्यांची ही जी पोकळी आहे ही सोलापूर काय, मला नाही वाटत आपल्या कुणाच्याही आयुष्यात भरून निघेल. आता विषयच नाही, हा एक सामाजिक घरगुती विषय आमच्या सगळ्यांसाठी आहे. अर्थातच त्यांच्या सगळ्या कुटुंबाची, मग त्यांचा मुलगा असू दे किंवा मुलगी असू दे, सगळेच आमच्या कुटुंबाचा एक महत्त्वाचा भाग आहे. त्यामुळे त्या सगळ्यांची जबाबदारी, खरं तर काल आमचं मिसकम्युनिकेशन झालं. काल त्यांनी मला सांगितलं होतं सकाळी, आम्ही सगळे कॉन्टॅक्टमध्येच होतो, सकाळी फ्युनरल आणि मी मुंबईला होते, त्याच्यामुळे पोचणं अशक्य होतं. नंतर जो डिले होत गेला, आता काल संध्याकाळीच मी फ्युनरललाच आले असते, मलाही दर्शन मिळालं असतं त्यांचं. म्हणून आज मी तातडीने कुटुंबाला भेटायला आले. मी आधीच येणार होते, मग ते पण त्यांचे काही रिच्युअल्स चालले होते म्हणून त्यांनीच मला सांगितलं की आज संध्याकाळी या, म्हणून मी आज नाही तर मी सकाळीच आज येणार होते. पण एक खूप दुर्दैवी आणि मला अजूनही खरं वाटत नाही, आणि हे वय पण नाही, सो यंग, जेमतेम 60 वर्षाचे पण जेमतेम आहेत ते, त्याच्यामुळे खूप यंग, खूप मोठा लॉस, एक पर्सनल लॉस आमच्या सगळ्यांसाठी.
एक विजनरी
कुटुंबाचा अतिशय एक महत्त्वाचा हा काय त्यांचे आमच्या संघटनेमध्ये किंवा पक्षामध्ये आम्ही कधीही एक प्रोफेशनल असं पर्सनल रिलेशनशिप होतो. त्याच्यामुळे अर्थातच संघटनेमध्ये एक कुटुंब म्हणून आम्ही जेव्हा काम करतो तेव्हा अर्थातच त्या सगळ्या कुटुंबाची जबाबदारी आम्हाला घ्यावीच लागते.
ताई, महेश
पुढे न्यायची जबाबदारी आज आमच्या सगळ्यांवरच आहे. त्याच्यामुळे अर्थातच त्यांच्यासाठी मग त्यांच्या स्वप्नातलं जे सोलापूर असेल किंवा IT park असेल, त्यांच्या नावाने आपण सगळे मिळून एकत्र काहीतरी करूया इथे. पण मला वाटतं अजून त्या शॉकमधूनच बाहेर नाही पडलं, म्हणजे अजूनही विश्वास बसत नाही आहे की ते आपल्यात नाही आहेत. मला ती त्यांच्या इलेक्शनची सभा आठवते उभं, म्हणजे सगळं असं वाटतंय की म्हणजे जणू काय कालच झालं आणि अजूनही वाटतंय की हे खरं आहे का नाही.
काही साहेबांनी काही निरोप पाठवला परिवारात बोलण्याचं?
त्यामुळे आमच्या सगळ्यांच्या वतीनेच त्यांच्या मुलाशी पण फोन करून साहेबांचं बोलणं.
बोल.
तुम्ही कोट्यांचं पालक.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar Steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad CC cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, Doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे AAC blocks आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी 9423591259 किंवा 8087551679 यावर संपर्क करू शकता. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. G2K mobile and electronics, आपल्या सोलापुरातील हक्काचं मल्टी ब्रँड मोबाईल स्टोअर म्हणजे 70 फूट रोड येथील G2K mobile and electronics. आमच्या इथे दिवाळीनिमित्त सर्व प्रकारचे मोबाईल सगळ्यात स्वस्त आणि ऑनलाईन पेक्षाही कमी दरात उपलब्ध. सोबतच 22 महिन्यापर्यंत warranty. Samsung, Vivo, Oppo, Motorola, Redmi, Realme, iPhone, OnePlus, Nokia, Saregama Carvaan असे नामवंत कंपनीचे मोबाईल आणि तसेच सर्व नामवंत कंपनीचे लॅपटॉप देखील फायनान्स सुविधावर उपलब्ध. हे सर्व मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच फक्त आणि फक्त G2K mobile. येथे प्रत्येक खरेदीवर फायनान्स सुविधा उपलब्ध, तेही फक्त 0% व्याज दर व कमीत कमी हप्ता. ॲक्सेसरीजवर 70% पर्यंत डिस्काउंट आणि 12 महिने कॅशबॅक अपग्रेड ऑफर आणि भव्य एक्सचेंज ऑफरही. प्रत्येक खरेदीवर दिवाळी निमित्त विश्वासासोबत आकर्षक भेटवस्तूही. पत्ता G2K mobile, 70 foot road, भाजी मार्केट, लक्ष्मी कॅन्टीनच्या बाजूला, सोलापूर. नंबर 9960347123 किंवा 81.